नमस्कार. Bornhan का घालावे, कधी घालावे? हे सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो संक्रांतीच्या दिवशी, तर ते वातावरण थंड असतं. दुसऱ्या दिवशी किंक्रांतीच्या दिवशी वातावरण चांगलं होतं, त्यामुळे आपल्या बाळाला काही त्रास होत नाही. आणि लोक काय म्हणते, Bornhan कधी पण घाला, पण Bornhan हे किंक्रांतीच्या दिवशीच घातलं पाहिजे. आणि कशाने घालायचं? जो आपण वावसा करतो ना त्यांनीच घालायचं असतं. तुम्ही बोरं घाला, आपण शेंगा टाकतो वावशात, तर ते खारे शेंगदाणे करून घाला, का की बाळाला बी खाता आलं पाहिजे. बोरं ठेवा, ऊसाचे थोड्या बारीक बारीक हे करा, तीळ करा, बारीक बारीक रेवड्या घाला. तुम्हाला जर रेवड्या माहीत नसल्या तर माझा यूट्यूबला टाकलेला आहे व्हिडिओ, तो तुम्ही बघा, सोप्या आहे त्या. बाळाच्या अंगावर टाका, त्याला Bornhan म्हणतात. हल्ली लोकं कसे बिस्किटं, चॉकलेट हे बोरन्हाणाचं वापरतात. आणि डॉक्टर सांगतात ना आपल्याला, चॉकलेट बिस्किट बाळांना देऊ नये. जो आपण ते वावसा घालतो ते बाळ नवीन पद्धतीने ते खात्यात, पण त्यांना माहीत होतं, कारण बाळाचा हा पहिला सण असतो. त्यामुळे तुम्ही काय करायचं, बाळाला हलवीचे दागिने घालायचा, मस्त फ्रॉक घालायचे, कपडे घालायचे आणि पतंगासारखे भिरक्या घालायचे, आनंदाने Bornhan करायचं.